बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पोलीस क्रीडास्पर्धा: कोल्हापूरकरांनी प्रोत्साहनासाठी उपस्थित रहावे - महेंद्र पंडित. सुवर्ण महोत्सवी कोल्हापूर परिक्षेत्रातील पोलीस क्रीडास्पर्धा उद्यापासून सुरू होत आहेत. आज या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. सुरुवातीला ज्योत प्रज्वलित करण्यात आली. यानंतर स्पर्धेच्या फलकाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी स्पर्धा सुरळीत पार पडण्यासाठी सामुदायिक शपथ घेण्यात आली. याबाबत अधिक माहिती देताना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित म्हणाले.
पन्नासाव्या कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन आज कोल्हापूर पोलीस मुख्यालयातील पोलीस ग्राउंडवर संपन्न झालेलं आहे. या परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा घेण्याचा बहुमान कोल्हापूर घटकाला यावर्षी मिळालेला आहे. या स्पर्धेमध्ये सांघिक आणि वैयक्तिक अशा विविध क्रीडा प्रकारांमध्ये या परिक्षेत्रातील पाचही जिल्ह्यातील संघ, त्याचबरोबर सोलापूर शहर या घटकातील देखील संघ सहभागी झालेला आहे. साधारण नऊशेपेक्षा अधिक खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. या स्पर्धा एकोणतीस डिस नोव्हेंबर ते चार डिसेंबर या कालावधीमध्ये पोलीस मुख्यालय परेड ग्राउंड, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी विद्यापीठाचं ग्राउंड, त्याचबरोबर शहाजी कॉलेज या ठिकाणी पार पडतील. जवळपास एकशे ऐंशी पंच या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत, जे या स्पर्धेमध्ये अंतिम निकाल देतील. या स्पर्धेचं आयोजन हे कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक आदरणीय सुनील फुलारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाने केलेलं आहे. या पुढील चार दिवसामध्ये ज्या विविध स्पर्धा या विविध ठिकाणी पार पडणार आहेत, या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी उपस्थित राहतात. त्याचबरोबर कोल्हापूर शहरातील व जिल्ह्यातील नागरिकांनी देखील उपस्थित राहावे व त्यांचा उत्साह वाढवावा अशी देखील विनंती मी या निमित्ताने करतो. या स्पर्धा पार पडल्यानंतर कोल्हापूर परिक्षेत्राचा संघ यातून निवडला जाईल, जो राज्यस्तरावरील ज्या पोलीस क्रीडा स्पर्धा ठाणे या ठिकाणी दोन हजार पंचवीस जानेवारी पंचवीसमध्ये होणार आहेत त्यामध्ये सहभागी होईल.
सर्व खेळाडूंना माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. ही स्पर्धा अत्यंत उत्साहात, शांततेत पार पडेल असा देखील मला विश्वास आहे.
यावेळी शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिक्के, पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांनी मनोगते व्यक्त केली. उद्यापासून प्रत्यक्षात होणाऱ्या या स्पर्धा चार डिसेंबरपर्यंत चालणार आहेत. या स्पर्धेसाठी कोल्हापूरकरांनी उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन करावे असे आवाहन पोलीस दलाकडून करण्यात आलं आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.